नमस्कार मंडळी, समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी आणि उबाठा सेनेचा वाद विकोपाला गेलेला आहे. हा वाद विकोपाला गेलाय असं मी ठामपणे सांगतोय, कारण या वादामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी उडी घेतली आणि रोहित पवार यांनी दोघी दोघांनाही म्हणजे उबाठा सेना आणि अबू आझमी यांना सबुरीचा सल्ला दिलेला आहे. वाद घालू नका, वाद विकोपाला नेऊ नका असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. जर हा वाद विकोपाला गेलेला नसता तर रोहित पवारांनी या वादामध्ये उडी घेण्याची गरजच नव्हती. पण रोहित पवार जेव्हा उबाठा सेनेचे नेते आदित्य ठाकरे आणि समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांना सल्ला देतात त्यावेळेस हे लक्षात ठेवलं पाहिजे की हा वाद विकोपाला गेला. हा वाद नेमका कसा निर्माण झाला? सहा डिसेंबर अर्थातच शौर्य दिन, त्या दिवशी उबाठा सेनेने एक पोस्टर लॉन्च केलं. मिलिंद नार्वेकर यांचा फोटो असलेलं हे पोस्टर होतं आणि त्यामध्ये बाबरी पाडणाऱ्यांचा आम्हाला अभिमान आहे असं म्हटलं होतं आणि त्यावरून अबू आझमी हे नाराज झाले. जर शिवसेना याच भूमिकेत असेल, म्हणजे उबाठा सेना ही याच भूमिकेत असेल तर मात्र आमचं त्यांच्याशी पटणार नाही किंवा आम्ही महाविकास आघाडी सोडून जाऊ असं अबू आझमी म्हणाले. त्याला आदित्य ठाकरे यांनी उत्तर दिलं. आदित्य ठाकरे म्हणाले की बाबरीबाबतची आमची भूमिका ही पूर्वी होती तशीच आहे आणि यापुढेही तशीच राहणार आहे असं आदित्य ठाकरे म्हणाले आणि त्यावरून या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. खरं म्हणजे बाबरीबाबतची भूमिका ही आता बदलली का असा प्रश्न पडलेला आहे. कारण मित्रांनो, या अगोदर म्हणजे दोन हजार तेवीस चा शौर्य दिन, त्या दिवशी शिव उबाठा सेनेने असं पोस्टर लावलं नव्हतं. कारण तसं पोस्टर प्रसिद्ध केलं असतं, लावलं असतं तर कदाचित त्याच वेळेस अबू आझमी यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला असता. पण अबू आझमींनी त्यावेळेस आक्षेप घेतला नाही, तो या वेळेसच घेतला. याचं कारण स्पष्ट आहे की आता उबाठा सेना ही पुन्हा हळूहळू पूर्वीच्या हिंदुत्ववादाकडे वळते आणि त्याचे अनेक दाखले नजीकच्या काळात आपल्याला मिळालेले आहेत. जसं उद्धव ठाकरे स्वतः आता सांगू लागलेले आहेत की नाही, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही पूर्वीचेच हिंदुत्ववादी आहोत. इतकंच नाही मित्रांनो, तर अगदी संजय राऊतही दबक्या आवाजात आता आमचं हिंदुत्व बघा असं म्हणू लागलेलं आहे. आणि त्यामुळेच अबू आझमी हे नाराज झालेले आहेत. अबू आझमी यांचा समाजवादी पक्ष हा बाबरी पाडण्याच्या विरोधात होता आणि आजही आहे. त्यामुळे ज्या वेळेस उबाठा सेनेने हे पोस्टर लॉन्च केलं त्यावेळेसच अबू आझमी यांनी थेट त्याबद्दल आक्षेप घेतलेला आहे, आक्षेप नोंदवलेला आहे आणि त्यावरून आता या दोन दोघांमध्ये फाटलेला आहे. अबू आझमी यांचा आक्षेप का का आणि कुठे आहे लक्षात घ्या. अबू आझमी म्हणतायत की तुम्ही हिंदुत्ववादाच्या भूमिकेत पुन्हा शिरणार असाल तर मला ते मान्य नाहीये. याचा अर्थ स्पष्ट आहे की यापूर्वी तुम्ही हिंदुत्ववादाच्या भूमिकेत नव्हतात आणि त्यामुळे दोन हजार चोवीस लोकसभा इलेक्शन असेल किंवा आता दोन हजार चोवीस ची विधानसभा इलेक्शन निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुकीत समाजवादी पक्ष म्हणून आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला, कारण तुम्ही कट्टर हिंदुत्वाची भूमिका टाळली होती, मागे फेकली होती आणि त्याचा फायदा अर्थातच उबाठा सेनेला झाला. अबू आझमी यांच्या समाजवादी पक्षाचं फार मोठं अस्तित्व महाराष्ट्रात नाहीये, पण मुंबई आणि जवळचा परिसरात मात्र अबू आझमींच्या पक्षाचं वर्चस्व आहे आणि विशेषतः मुस्लिम पट्ट्यामध्ये अबू आझमी यांच्या पक्षाचं वर्चस्व आहे. लोकसभा निवडणुकीत उबाठा सेनेला निश्चितच अबू आझमी यांच्या समाजवादी पक्षाचा मोठा फायदा झाला. अनिल देसाई जे निवडून आले, राहुल शेवाळे यांच्या विरोधात त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली होती, त्यांच्या विजयामध्ये अबू आझमी यांच्या समाजवादी पक्षाचा मोठा हात आहे. कारण धारावीतली मतं ही मिळवण्यामागे अबू आझमी यांनी मोठी भूमिका बजावली होती आणि त्यामुळे अनिल देसाई ज्यांचं जे प्रत्यक्ष कधीही निवडणुकीच्या राजकारणात नव्हते, लोकसभा निवडणूक ते जिंकले हीच त्यांना मोठी लॉटरी होती. ही लॉटरी अर्थातच अबू आझमी यांच्यामुळे लागलेली आहे आणि त्यांच्या समाजवादी पक्षामुळे लागलेली. त्यानंतर मित्रांनो विधानसभा निवडणूक घ्या. विधानसभा निवडणुकीत वांद्रे पूर्व मतदारसंघात वरुण सरदेसाई विजयी झाले. वरुण सरदेसाई यांच्या विजयामध्ये शंभर टक्के वाटा हा अबू आझमी यांचा आहे.
वांद्रे पूर्व इथे खैरवाडी भागात जी झोपडपट्टी आहे मोठ्या प्रमाणात, तिथून वरुण सरदेसाई यांना सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे आणि तिकडे मतांची बेगमी करण्याचं काम हे अबू आझमी यांनी केलेलं आहे. प्रत्यक्ष त्या तिकडे उबाठा सेनेच्या शाखेमध्ये शाखा प्रमुखाच्या खुर्चीवर अबू आझमी बसलेले आणि रणनीती आखतायत असे फोटो त्यावेळेस प्रसिद्ध झाले होते. आणि तिथे मित्रांनो मोठ्या प्रमाणात, अगदी मोठ्या प्रमाणात अबू आझमी यांनी उबाठा सेनेला मदत केलेली आहे आणि त्यांच्या मदतीमुळेच ठाकरे कुटुंबातला अजून एक सदस्य हा आमदार झाला. तिथे जर अबू आझमी यांनी उबाठा सेनेला मदत केली नसती तर वरुण सरदेसाई हे जिंकूच शकले नसते. तिथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे झिशान सिद्दीकी विजयी झाले असते, पण वरुण सरदेसाई विजयी झाले त्याच्या मागे अर्थातच अबू आझमी यांचा हात आहे. आणि त्यामुळे अबू आझमींना हे कळतंय की एका प्रकारे उबाठा सेनेने आपल्या पाठीत खंजीर खुपसलाय. या अगोदर जर उबाठा सेनेने अशी हिंदुत्वाची भूमिका घेतली असती तर अबू आझमी यांनी त्यांना पाठिंबाच दिला नसता. आणि तिथे हे ही गोष्ट अबू आझमींना कळते की आपला वापर करून घेण्यात आला आणि आता आपल्या पाठीत खंजीर खुपसलाय. मंडळी, लोकसभा निवडणुकीतही मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये, विशेषतः ईशान्य मुंबईमध्ये जे उमेदवार विजयी झाले, म्हणजे उबाठा सेनेला यश मिळालं, ते यश हे अबू आझमींमुळे. मानखुर्द भागातून मोठ्या प्रमाणात त्यावेळेस उबाठा सेनेच्या उमेदवाराला मतं मिळाली आणि तिथे भाजपचा उमेदवार हरला लोकसभेत. हे सगळं कर्तृत्व हे अर्थातच अबू आझमी यांचं आहे, अबू आझमी यांचं आहे आणि अबू आझमींना हे कळतंय. पण आता मात्र उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या भूमिकेत शिरून, पुन्हा हिंदुत्वाच्या भूमिकेत शिरून आपल्याला आपल्या पाठीत खंजीर खुपसलाय हेही त्यांना उमजलंय. आणि म्हणून आता या दोन लोकांची फाटते आहे. सगळ्यात महत्वाचं की आता महा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये देखील समाजवादी पक्षाचा मुस्लिम बहुल भागामध्ये प्रभाव आहे, तो पडणार आहे. लोकसभेला आणि विधानसभेला अबू आझमी यांनी मदत केली आहे उबाठा सेनेला, त्याची परतफेड मुंबई महानगरपालिका निवडणुकीत अर्थातच उबाठा सेनेला करावी लागणार आहे.
आणि ती करायला मला तरी वाटत नाही की उबाठा सेना तयार होईल. आणि म्हणून अबू आझमींना बाजूला टाकलं जात आहे आणि हे अबू आझमींना उमजतंय, कळतंय. काही असो, पण मित्रांनो, एक गोष्ट नक्की आहे की अबू आझमी हे उबाठा सेनेला उपयोगी पडले होते. आता जर त्यांचं फाटलं तर तेच अबू आझमी उबाठा सेनेला मारक ठरणार एवढं निश्चित. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.